शुभ सकाळ मित्रांनो. गणित या विषयामध्ये मसावी लसावी हा घटक मुलांना अवघड वाटतो आणि ज्यावेळेस असा प्रश्न येतो की अठरा चोवीस अठ्ठेचाळीस यांचा मसावी व लसावी काढा, यावेळेस मुलं काय करतात, अठरा चोवीस अठ्ठेचाळीस यांची विभाजक काढतात, अठरा नंतर विभाजकामध्ये कॉमन शोधतात, नंतर लसावी काढताना त्यांचा पाढा लिहितात मित्रांनो आणि त्याच्यामध्ये मित्रांनो कॉमन शोधतात. मग या मसावी लसावीवर मित्रांनो गुणाकार करा, मसावी लसावीचा बेरीज करा, भागाकार करा, वजाबाकी करा, असे प्रश्न असतात. मग मुलांचा वेळ वाया जातो आणि आपल्याला हेच सांगायचं मुलांना की वेळ खूप महत्वाचा आहे. मग मित्रांनो मसावी लसावी आपण एकाच पद्धतीमध्ये कसा काढू शकतो हे आज आपण समजून घेणार आहोत.
चला समजून घेऊया. या ठिकाणी आपल्याला तीन संख्यांचा मसावी लसावी काढायचा आहे. यासाठी आपल्याला चार रेषा उभ्या ओढाव्या लागतील. पहिल्यांदा अठरा लिहूया, नंतर चोवीस,
तिसऱ्यामध्ये अठ्ठेचाळीस. प्रथम मित्रांनो मसावी काढूया. बघा एका ह्याच्यामध्ये मसावी लसावी दोन्ही निघणार आहेत. प्रथम विचार करायचा आहे की अठरा चोवीस अठ्ठेचाळीस या तिघांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे का? अठरा चोवीस अठ्ठेचाळीस. जर लक्षात नाही आलं तर आपण लहान संख्येनं भागू शकतो. मित्रांनो या ठिकाणी अठरा चोवीस अठ्ठेचाळीस या सम संख्या आहेत, आपण दोनने भागू शकतो. पण जेवढा तुम्ही विचार जास्त कराल तेवढे तुमचे इकडचे कॉलम कमी होणार आहेत. मग या ठिकाणी अठरा चोवीस अठ्ठेचाळीस या मित्रांनो सहाच्या पाड्यात आहेत, त्याच्यामुळे आपण सहाने भागू शकतो. तुम्ही दोनने जरी भागलात तर शेवटी तुमचं उत्तर तेच येणार आहे मित्रांनो. पण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने भागाल तेवढं तुमचं उत्तर फास्ट येणार आहे. म्हणजे अठरा चोवीस अठ्ठेचाळीस याला आपण सहाने भागूया मित्रांनो. बघा इथं सहा लिहा, सहा ने अठराला भागा मित्रांनो, साहीन त्रिक अठरा आलेलं उत्तर इथं लिहायचं. सहा ने चोवीसला भागा मित्रांनो, साहीन चौक चोवीस. सहा ने अठ्ठेचाळीसला भागा मित्रांनो, सहा आठ अठ्ठेचाळीस. पुन्हा विचार करा मित्रांनो की आलेल्या आपल्या ज्या संख्या आहेत उत्तर आहे यातल्या कोणत्या तीन संख्यांना तिघांना भाग गेला पाहिजे, कोणत्या एखाद्या संख्येने भाग जातो हा, एक सोडून मित्रांनो. मग तीन चार आठ ह्या तिन्ही संख्या मित्रांनो कोणत्याच पाड्यात एका नाही आहेत, एका कोणत्याच पाड्यात नाही आहेत. मग ज्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण होती की दिलेल्या संख्या तिन्ही संख्या कोणत्याच पाड्यात एका येत नाही एक सोडून, त्यावेळेस मित्रांनो डाव्या साईडला जेवढे आपले अंक येतात त्यांचा गुणाकार करायचा असतो. आता डाव्या साईडला मित्रांनो आपला एकटा सहा आलेला आहे, म्हणजे मित्रांनो ज्या वेळेस तिन्ही संख्यांना भाग जात नाही त्यावेळेस आपला मसावी आला असं समजावं. म्हणजे मित्रांनो सहा आपला मसावी आलेला आहे. बघा मसावी निघाला, काही वेळ लागला मसावी काढायला? कुठं आपल्याला विभाजक काढायची गरज पडली का? काहीच गरज पडत नाही मित्रांनो. मग सर याच्यावर लसावी कसा करायचा? मसावी सहा बाजूला लिहून ठेवूया. मसावी आपला सहा आला.
मग आता लसावी करताना काय प्रोसिजर आहे मित्रांनो? लसावी काढताना पण जी मसावीला प्रोसिजर केली तेच करायची आहे प्रक्रिया, फक्त पुढे चेंज आहे. आपण मसावीला मित्रांनो इथपर्यंत आपण सेम केलेला आहे. मसावीला तिघांना भाग गेला पाहिजे, पण लसावीला तसं नाहीये, दोघांना भाग गेला तरी चालतो. बघा दोघातला फरक समजून घ्या. मसावीला तिघांना भाग गेला पाहिजे, लसावीला तसं नाहीये, दोघांना गेला तरी चालतो. मग दिलेल्यामध्ये कोणत्या दोघां दोन संख्यांना भाग जातो का बघा, कोणत्या संख्येनं? इथं बघा चार आहे आणि आठ आहे, यांच्याकडे रेषा ओढून घेऊया. ह्या दोघांना चारने भाग जातो, मग या दोघांना भागूया. बघा कसं भागायचं बघा, दोघांना चारने भागूया. चारला तीन भाग जात नाही, जशाला तसं तीन वडायचं. चार न चारला भागलं मित्रांनो एक आलं, चार न आठला भागलं मित्रांनो दोन आलं. पुन्हा विचार करा की कोणत्या दोन संख्यांना भाग जातो का किंवा तिघांना जातो का, कारण तिघांना जाणार नाही, वर गेलेला नाही. खाली बघूया आपण तीन एक दोन. मित्रांनो ह्या क्रमवार संख्या आहेत, एकमेकांना कोणत्या दोघांनाही भाग जात नाही मित्रांनो, त्याच्यामुळे या ठिकाणी कोणत्या दोन संख्यांना भाग जात नाही एक शिवाय. मग अशा टायमाला मित्रांनो स्टॉप म्हणायचं. काय म्हणायचं? Stop, S T O P, stop. मग आपला लसावी कुठं आहे मित्रांनो? लसावीच म्हणजे व्याख्या काय आहे बघा, सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक यांचा गुणाकार म्हणजे लसावी. व्याख्या काय आहे बघा लसावीची, सामायिक विभाजक आणि असामायिक विभाजक यांचा गुणाकार म्हणजे मित्रांनो लसावी. मग या डाव्या साईडला जे आपल्या संख्या आलेल्या आहेत या मसावी पण याच्यामध्ये आपला इन्व्हॉल्व झालेला आहे, लक्षात ठेवा. मग या सर्वांचा गुणाकार करायचा आहे. ट्रॅक म्हणतो याला मी फिरविताना, काय म्हणतो मित्रांनो? ट्रॅक फिरवितो. बघा असा ट्रॅक फिरवायचा, या दोघांचा गुणाकार, पुन्हा याच्यासोबत गुणाकार, याच्यासोबत गुणाकार, याच्यासोबत गुणाकार, याला ट्रॅक फिरवणे म्हणतात लसावीमध्ये. साहीन चौक चोवीस, चोवीस त्रिकोण बहात्तर, बहात्तर एक बहात्तर, बहात्तर दोन्ही एकशे चौवेचाळीस. म्हणजे मित्रांनो आपला लसावी आला वन फोर्टी फोर. मित्रांनो मसावी लसावी आपण एकाच स्टेपमध्ये एकाच प्रक्रियेत काढू शकतो, त्यासाठी सराव पण आवश्यक आहे मित्रांनो. मसावी काढण्यासाठी तिघांना पण भाग गेला पाहिजे, जेवढ्या संख्या दिल्या असतील, दोन दिल्या असतील तर दोघांना भाग गेला पाहिजे. पण लसावी काढताना मित्रांनो दोघांना जरी भाग गेला तरी आपण लसावी काढू शकतो, हाच फरक आहे दोघांमधला. मित्रांनो असेच गणितातील प्रत्येक घटकावर आपण सोप्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ केलेले आहेत. Vijaykumar Narwane या युट्यूब चॅनलला भेट द्या, त्या ठिकाणी प्रत्येक स्पर्धा परीक्षेतील वेगवेगळ्या घटकावरील गणितातील व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा आणि आजचा मसावी लसावी या घटकावरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.